नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथे ग्रामपंचायत व श्री बुवानंद वृक्षमित्र संघटना डफळापूर यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्ष लागवड कामाची सुरुवात करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या मागील बाजूस खुल्या जागेत ट्रॅक्टरच्या सहाय्याने जमीन लेवल करण्यात आली. तसेच पंधरा फूट अंतरावर वृक्ष लागवड करण्यासाठी ट्रॅक्टरच्या नांगराने चर खोदण्यात आली. वर्षानुवर्ष तापमानात वाढ होत आहे. पुढे आपल्या जीवनात गारवा निर्माण होण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे गरजेचे आहे. प्रत्येक ग्रामस्थाने किमान दोन झाडे लावावीत व त्याचे संगोपन करावे. वाढदिवसानिमित्त किंवा नातलगांच्या स्मरणार्थ झाडे लावावीत. या वृक्ष लागवडच्या छानशा उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्री बुवानंद वृक्षमित्र संघटना डफळापूरचे संजयकुमार गुरव पत्रकार यांनी सांगितले आहे.